सरकारच्या वतीनं कारखाने चालू ठेवण्याच्यासाठी जी आर्थिक मदत होती ती महाराष्ट्र सगळ्या कारखान्याला वरून मंजूरतील त्याच्यामुळे तुमच्या कारखान्याचं सुद्धा नाव होतं तुमच्या कारखान्यात सुद्धा रक्कम मंजूर झाली पैसे दिल्लीने के मंजूर केले ते दिल्ली होण्याचं महाराष्ट्रात અને મહારાષ્ટ્ર મંત્રીમંડળ ફક્ત માન્યતા ઘટી પૈસે દે એન સીડીસી ના સંઘટના જે વર્ષ અધ્યક્ષ હોતો ત્યાં સંસ્થે પૈસે દે તે પૈસે ખાલી આઠ મહારાષ્ટ્ર સરકાર હોતી ત્યાં કારખાને એકઠ્યાથી તે આમદાર કારખાને त्या आदल्या कारखान्याचे पैसे दिले त्यांचे कारखाने चालू झाले पण तालुक्यातला हा कारखाना शेतकऱ्यांनी कारखाना पैसे असून पैसे मंजूर होऊन काही लोकांनी ती रक्कम थांबवली आणि तेव्हा सत्यमध्ये येतो त्यावेळेला त्या सत्तेचा उपयोग लोकांचे संसार फरायचं लोकांनी मदत कशी करतात त्यासाठी करायचं कर महाराष्ट्रामध्ये जे लोक आहेत त्यांनी निकाल काय घेतला कारखान्याला पैसे बंद झाले ते त्यांना नाही आणि कारखाना चालू करून द्यायचा बँकेची बैठक बोलतो असं काय करते नंतर पहिल्यांदा बँकेची विषय मंजूरी मुख्यमंत्र्यांच्या अभ्या बँकेची बैठक बनवायच्या नंतर त्यांना विचारलं की सुरूची केस कशी आहे त्यांना केस सांगली पैसे देता येईल का हो म्हणजे देता येईल म्हणजे नक्की त्यांना तुम्ही चिंताच करू नका सुयू सुरूपेक्षा ज्या अडचणीत असलेल्या सहा अडथान आणि पैसे दिले इथं काहीच अर्थ नाही म्हणजे काहीच अर्थ नाही म्हणता पैसे का देत नाही त्यांनी एक आठ काय त्यांनी राज्य सरकारने आढळले म्हणजे पैसे आले बँक तयार तुमचा ऋष तयार चालवायची सगळी ठरली आहे आणि पैसे असताना पैसे घेतले शेवटी सत्ता ही लोकांना आढळण्यासाठी करायची असते तर त्यांचे संसार फुलण्यासाठी करायचे आणि ते সেই যি আশা নহি তাৰ মুখ যাব সদায় মুখৱন্ত নিকালী স্থিতি পইচা নকৰে কৈচলে তুমি মুখৱন্তী ৰাজ্যাৰ তা पैसे मंजूर झाले दिले दिली त्या सरकारी तुम्हाला फक्त खाली फार त्याच्यात अडचण नाही म्हणजे माझी फार अडचण आहे तुम्ही समजून घ्या अरे काय समजून घ्या पैसे असताना दिले समजून जाईल सांगितलं मला देणं शक्य नाही माझ्या खात्री बाळा कळलं की यांना कोणतंही दम देम देणारा होईल

Shemim jetë në asafin. Udhe që aqshar të qëtër një nukirën vëtër dhe, vëtër vëtër një nga një gjithër. Anje shmej, ma aqshar që këna kërën për shmej himsej, si që dhe një lokan në shimë shangësej. Ma aqshar dhe në shangësej lokan qërën në vëtër dhe, e bërë shraqër qërësej, që lokan një महाराष्ट्रात सरसा फायदा करावी महाराष्ट्रात ही सत्ता आम्ही लोकांच्या हातात घ्यायची आणि हा निकाल उद्याचा योग्य भरतेची लावला सत्ता येण्याच्यासाठी कुठला आरसा वाद केला तर वीज वेळा खातील देतो काय वाचन ते करू आणि सरकार घेऊन आणण्याच्या नंतर मतदान केल्याच्या नंतर उद्याच्या निवडणुकीच्या नंतर हे पैसे कसे थांबतात हे मेडिस जाईल पैसे कारखान्याचं थोडं माण काम आहे ते केलं जाईल आणि तुमचा ऋस हा संसर हवा सहकारी साखर कारखान्यामध्ये लाभ जाईल तसेच त्यांनी हे दिसून जाईल